तू गाणी नको बोलत जाऊ रे, तू आखे वाटलं होतं गाण्यांची. उतारा बहिणीचा नावच खोरलाय पुरा गो.
नवच कोरलाय पुराग.
जर नाही अरे तुझ्या कमरेला करकोटा नसेल म्हणून करकोटा दिले. गाईस नजर नाही याचे कमरेला करकोटा नसेल म्हणून दिले. तेच बोलणार होतो मी.
समोर दिसला
सगळ्यांना
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर पुणे. नमस्कार मंडळी,
पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे मॅक या युट्यूब चॅनल वरती.
नमस्कार मंडळी मंडळी नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या दोघांच्या युट्यूब चॅनलवरती. तुला माहिती युट्यूबवर कोलॅबरेशन आलेलं आहे.
का कसा ग?
<laughs> म्हणजे ब्लॉग अपलोड केला तर म्हणजे ज्याचा अपलोड केला त्याच्या चॅनलवरचा सर्व असतं, फक्त तो शो होतो का दोघांना कोलॅबरेशन झालेला आहे. तो दाखवतो नंतर आला सॅमीला.
हा का मी रुपांशला करतो ना माझं ब्लॉग.
हा, आणि आता आम्ही चाललो आहोत पुण्याला. सो अभिलाषाच्या घरी. अभिलाषा ज्यांना माहिती नसेल तर सातबारा गाण्यामध्ये तुम्ही तिला बघितलेलं असेल. सातबारा गाणी जो उतारा गाणी होता, सातबारा उतारा बहिणीचा नावच फेरलाय पुराग, काय कोरलाय पुराग.
फिरलाय ना, खोरलाय पुरा.
हा
तू गाणी नको बोलत जाऊ रे, तू आखे वाटलं होतं गाण्यांची. नशीब आता रुपांश नाही तशी.
रुपानी चांगलं मला बोलला असा दोन तीन शब्द. गाणी नाही नवी काही काय कसं तर प्रत्येक गोष्टीचे प्रत्येक कलाकार असतात आणि गाणी जे बोलतात ते भाई गाणे गाणी बोलणारे बी असं मोबाईलमध्ये का का बघून बोलतात ते बी विसरतात कडवं, फक्त रुपांशच विसरत नाही.
हो हे सात बारा उतारा बहिणीचा नावच खोरलाय पुरा गो.
कोरलाय पुराग. चाललो आम्ही पुण्याला. ये ट्राफिक आज काहीच नाहीये पूर्ण.
सात बारा गाणी करला शेर अकेला ही घुमताय.
हा मागे काही झालेल्या गोष्टी होत्या पण आता ते सर्व क्लिअर झालं झालेलं आहेत,
हा पण सर्व क्लिअर झालं आणि तिने पण क्लिअर करून आपल्याला सर्व गोष्टी सांगितल्या.
सांगितलेलं आहेत.
हा तिची पण काहीच चुकी नाही आणि माझी पण काहीच चुकी नाही.
तर आता म्हणून तिकडे चाललोय. हो झालेलं काही मिसअंडरस्टँडिंग प्रत्येकाच्या इकडून झालेल्या होत्या गोष्टी.
हा पण तिला असा भरकोलीला असा भरकोलीला बाबा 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 काय बोलणार. पण कसं असतं, खऱ्याचा खोटा केलाय खरा.
डेंजर का केलंय करा सतबारा उतार.
आता तसं असतं, खोटे लोक झाले बाजूला आणि जो खरा असतो ना तोच आहे सगळ्यांसोबत अजून पण.
हा ती गोष्ट खरं. आणि कसं आहे, किती काही केलं तरी देव बघतो, सर्वात मोठी गोष्ट ही आहे.
हा
आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, आमचे मागच्या वर्षी कलाकार लोकांचे मॅचेस झालेले, त्यांचा त्या वजावट टाळी जानेवारी महिन्यामध्ये कलाकार प्रीमियम लीग आहे आणि त्या टायमाला बारा टीमी असणार आहेत आणि त्या बारा टीमीमध्ये आम्ही पण कुठल्या तरी एका टीमीमध्ये असेल, तर अजून डिक्लेअर नाही आहे, पण जेव्हा पण असेल काय असेल कॅप
हा बजाव टाली झाला डिक्लेअर. माझी टीम तीच आहे जी गेल्या वर्षी होती तीच.
हा ना जी आठ फोर एंजलमध्ये होता तो ऑफिशियली अजून नाही माहिती हा बोलतोय म्हणून, पण जेव्हा पेपर वर्क वगैरे होणार, कारण की यावर्षी पेपर वर्क होणार आणि त्याच्यासोबत काय होणार आहे माहिती आहे का, आपला ऑप्शन्स होणार आहेत, म्हणजे जे पण कलाकारच आहेत, जे पण रिलेटेड आहे कलाकारचा फॉर्म्स वगैरे भरणार आहेत.
हा
जो सिंगल पर्सन फॉर्म भरेल त्याची दोनशे रुपये फी आहे. त्याच्यानंतर जे पण आयोजक असतील ते लोक सिलेक्शन करतील आणि सिलेक्शन केल्याच्या नंतर मग ऑप्शन्स होणार आहेत. ऑप्शन्स कुठेतरी एका रिसॉर्टमध्ये होणार आहे, तिथं बारा टीमीचे ऑनर, कॅप्टन पण बाराचे बारा कॅप्टन, बारा ऑनर्स असतील, आयोजक असतील, लाईव्ह असणार आहे. आणि यावर्षी धमाल होणार आहे, कारण की कसं आहे, मागच्या वर्षी तर कोणाला एवढा तालतंत्र माहिती नव्हता कोण किती खेळतं आणि किती नाही, पण आता सर्वांना माहिती आहे.
परवा दिवशी गेलतो का ना आपण बॅट आणायला, हा, कशा बॅट आहेत
हा, बॅट बॅटिंगचं काम कडक आहे. सो आम्ही आता ते पण हे करू आणि मजा येणार आहे. चला आता आम्ही एक्सप्रेसला जाऊ, थोडंसं काय पुढे क- नाही नाही डायरेक्ट नको काढू पिंपल,
मॅगी कारू करा नाही या ते सलून वाला मी निकालता है बरोबर इसको
मग रगत निघला मा
थोड़ा सा निकल बोलते नहीं तो ते बोलतो बहुत बड़ा होएगा बोलते,
नाही उद्या कल कल निकालो, कल निकालो, आज मत निकालो, कल निकालो. और हमारा अभी एक दो गाने पे भी काम चल रहा है, बड़े बड़े गाने आ रहे हैं, चॅनल पे आएंगे, सैमी काळण ऑफिशियल पे लवकरच बघायला भेटणार.
बहुत बड़े है, धमाका है धमाका. नहीं नहीं नहीं, सैमी काळण ऑफिशियल पे नहीं आने वाले हैं. सैमी काळण ऑफिशियल पे अभी सिर्फ ब्लॉग आने वाले हैं.
हा हा म्हणजे सॅमी काळण ऑफिशियल आणि यारी प्रोडक्शन वरती कुठंतरी
हाँ, यारी प्रोडक्शनचं आपण नाव चेंज करणार आहे.
हा जे पण असेल ते चेंज करू त्याच्यावरून. आणि अ, वेगळं
यारी प्रोडक्शन कशासाठी केलेला की जी पोरं पोरी जी सॅमी काळण सोबत एक निष्ठपणाने असतात आणि एक सोबत कामं करतात त्यांच्यासाठी यारी प्रोडक्शन आपण हा युट्यूब चॅनल खोललेला. पण नंतर विचार केला का यारी प्रोडक्शन लवकर कोणी सर्च नाही करणार, पण सॅमी कालनला पहिला सर्च करतील का, तर सॅमी कालनचा क वाईट झाले त्या बघायला. <laughs>
असू द्या. चला आम्ही आता निघतो इकडून.
ए आम्हीच्या मम्मीला घे पहिले, आम्हीच्या मम्मीला घे. ए घे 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 आम्हीच्या मम्मीला घे, आम्हीला घे चला, आम्हीला घे चला.
कसला आवाज काढी होता रे
हा
मेंढ्याचा? मला वाटलं बकऱ्याचा आवाज करते. ही घाबरली पक्का, हिलावर कसला आवाज आला, घाबरली ना तू?
इकडे याची झोपलेली अशी उठून राहिली ती.
ही डायरेक्ट उभी राहिली. बरं बाबा कोणाचा आवाज आला
<laughs>
आयला. तुझा बी नाव माऊ का?
ही माऊ नाही साऊ.
तुझं नाव साऊ का माऊ?
बोल की काय बोलतोय तो?
नाही नाही चल, happy birthday, happy birthday, happy Diwali, happy birthday.
happy birthday नाही, happy Diwali.
अरे बाबा बाबा, कोणच्या पोरी या? तुझ्या का?
भाऊ बोल.
<laughs> हम्म, सही काम आहे, सही काम आहे. चला अभिच्या घरात आलोय, इथं राधाकृष्णाची फ्रेम आहे
राधा राधा राधे राधे.
आणि या साईडला आम्हाला नाही येणार, आम्ही इथून जाणार आहे गणपती बाप्पाच्या पाया पडायला पण ना, त्याच्यामुळे आम्ही हा लवकर. चला मंडळी, अं, अरे काय आणले दीदी?
दिवाळी.
दिवाळी आणले, दिवाळी. हा काय काय नावं माहिती आहे तुला? नावं काय काय माहिती आहे? हा सांग नावं काय काय. अरे काय काकू, दीदीला नावं विचारतोय, बोलते नाही माहिती.
काय काय सगळं होय ग. हे काय ह्याला काय म्हणतात?
<laughs>
देऊ का एक?
अननस, सफरचंद, मँगो या लक्षात राहील नाही का तुला? चला इथं आता मी ही जी वही घेतले या साईडला, हे बघा इकडं
चला या, चला आणा. चला गाईच, मी काय सांगता, मी राहिले ब्लॉग बनवीत इकडे बघा, मस्त लाडू बिडू आणले आणि खाऊन जाऊ. चला मुखात भरून, हा किशन भरून
काऊन नाही मी काय सांगता ते लोकांना इच्छा ना कमेंट मध्ये यायला काय बोलतात.
कोणला अननस, अनरस, अनरस.
अनरस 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 अनरस. आणि मी इथं घेतले पेंटिंग काढायला.
चला अननस, हा लाडू या इथं कोणचं?
हे बघा या साईडला अय पेंटिंग काढायला घेतले.
हा हम्म
मस्त होल पेंटिंग कसा मला सांगा जरा. तुम्ही शाळेत पेंटिंग पेंटिंग केली काय? हा शा <laughs> शाळेचे कडे कडेशे घरा गे.
शाळेत जेवलो तुमची जोन बाजू बाजूचे.
<laughs> गणेश विद्या मंदिरला होता ना शाळेला आमच्या इथं. चला मस्त पेंटिंग काढतो आणि आल्याच्या नंतर थोडासा नाश्ता पण करून घेतो. पण मला नाही पेंट, कोणतरी आला कोणतरी आला कोणतरी आला.
अरे एकटीनी गाईत आवरा जेवायला बनवले एकटीनी. बघा बघा बघा, कामाची पोर बघा बाई. आता संध्याकाळची आवरी पाहुणे येणार आहेत, तो भरून जेवणार आहेत.
मग
बाबा यो बघ इकडे बघ, बकड्याचे आतड बाधीत बघ. बाबा बाबा, विषय आहे का विषय आहे अभिलाषा?
चला या
हा
आवरी पाहुणे येणार आहे संध्याकाळी.
साईडला
अरे बापरे, किती भाऊ आहेत?
एवढे भाऊ आहेत, काय करायचं आता? ते तसे खूप आहेत, पण आता पंधरा
ऐंशी
बाबा
ऐंशी चाळीस पंचेचाळीस तरी.
मा बाबो, पंचेचाळीस जणांना गिफ्ट काय आणले?
आणला असेल मनातून अजून काय आणायचं काहीतरी ना.
लाडू. हा
काय पाहिजे तुला? Seventeen pro max
तेच बोलणार होतो मी.
समोर दिसला.
म्हणजे माझी दिवाळीच निघल सगळ्यांना सेव्हन्टीन प्रो मॅक्स.
सगळ्यांना नाही, मला रे. मी असं टाकीन ना, thank you so much बरं सिस्टरनी दिले मला.
चल हा चला,
चला या
चला ए
म्हणजे अजून कमेंट येईल.
साईडला इकडं हे कसलं काय आहे?
मटन मटन रस्सा, मटन फ्राय,
मटन यो मटन फ्राय, यो काय
तो आळणी पाणी मटणाचा,
मटणाचा आळणी बाळणी म्हणजे पुण्याची वैशिष्ट्य आहे.
तो खिमा
आणि हे मटन खिमा, नाही सुरमई, नाही भाकरी, कोश या सलाड आणि यो सॅमी,
हम्म भाकरी,
आणि हे पाणी.
हे पाणी.
हे पाणी.
होय ये ये सातबाराला तर बनवता यावाच लागतंय की.
हो आता तू जेवशील लाव, मी जेव आम्ही जेवता.
<laughs> भाई एवढा डेंजर जेवलो ना, कडक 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 जेवलो.
तू तर हो बाई. पण होईल तुझ्या बाहेर आता फोटो लावले तिथं पण आवाज
आणि दीदीने वाट लावली माझी, या दीदीने वाट लावली. दाखव माझी पेंटिंग हिनी केली, काय गरज होती. हे बघा मी अर्धवट ठेवलेला होता पण मी जेवायला बसलो, दीदीने पूर्ण केला. आणि आता हे कोण करेल? स्किन कलर, स्किन कलर नाही, किन कलर, स्किन कलर नाही, किन कलर. काय किन कलर? हा किन कलर, किन कलर. आणि बारीक पोरे आलेले आहे घरामध्ये. बघा या साईड लावू शकता. कोया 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 खुर्ची खुर्ची
ए, तर दे ना इकडे तो आणली मी भाभीसाठी आणले.
खुर्ची खुर्चीवर बसले.
ये उचल ना, ये ये
ही खुर्चीवर बसले बघा इकडं. खरं राजा राणीची जोडीला खुर्चीवर बसले तू काय रे?
हे दाखव आणली नी. हा
राजा राणीची खुर्चीवर बसले तुम्ही.
बाई बस का, बहिणीच्या घराला मग राजा राणीच्याच घरा खुर्चीवर ना. आता नशिबान असेल तर पुढच्या वर्षी बहीण बी अशीच खुर्चीवर राखी बांधायला ये, बरोबर का ना?
बरोबर. हा होईल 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 होईल.
हा
समजा समजा मी हेडशॉट. बरोबर ना?
होईल होईल होईल
बरोबर.
अभिलाषी लय लोक लायकी कारले त्यांना दोन हजार
पुढच्या वर्षी. काढू दे
जाऊ दे रे,
सव्वीस ला
लोकांकडे
नाही नाही काढायचं
दिसेल.
लक्ष नसतं द्यायचं.
असतं, काढायचं असतं, जाऊ दे त्याच्यात काय
प्रत्येकाची
अरे
एवढं.
मेंटॅलिटी, आपण लक्ष नाही द्यायचं.
तेच ना, पण एवढं कसं पागल झाले ना.
मग
अरे बिन फुकट टिगर भांडणं लावायची कारणं करतात ना ते कमेंट करून.
करू दे लक्ष.
मंडळी आता होतोय भाऊबीज चालू आणि मगाशी सॅमीच्या चॅनलवरती जाऊन बघा, सॅमीच्या चॅनलवरती जाऊन बघा.
एक मिनिट थांबा, फोटो काढू का?
नाही नाही व्हिडिओ चालू ठेव.
नाही, व्हिडिओ व्हिडिओ
सॅमीच्या चॅनलवरती जाऊन बघा काय केलं त्यांनी करामत भाऊबीज करताना. माझे बी घ्यायला पाहिजे होता त्याला, जरा डेंजर काम आहे त्याचा.
थांब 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 थांब, घे आता घे.
मग
हम्म.
डबल टिबल टिबल माझा लगीन नको लावू, त्याचा लावला ना. दिये थांब
याला टू एक्सच दिले का?
मग
टू एक्सच असत नाही ना?
Two eight eight एक फोर एक असतो. दीपावली दीपावली. हा हे बघ नारळ, आणि नारळाला ना काहीतरी बांधलेलं आहे, म्हणजे नजर नको लागायला त्यासाठी.
नजर नाही.
मग
अरे तुझ्या कमरेला करकोटा नसेल म्हणून करकोटा दिले.
कमरेला नजर नजर
गाईस नजर नाही, याच्या कमरेला करकोटा नसेल म्हणून दिले.
व्हिडिओ
दाखव
नजर माझे.
व्हिडिओ व्हिडिओ
तुझे, दाखव.
आता यावं दाखवू मी,
नाही हे बघ माझी बी, हे बघ, हे बघ.
पण मी असं नाही दाखवू शकत वरती करून. पायानं इकडं सर्व.
नाही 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 तिकडे नाही.
अरे अरे व्हिडिओ दाखवू मी लोकांना गले नाही, मग अजून तिकडे ना मग
घे घे व्हिडिओ काढू ना.
हो,
हो
थांब थांब, त्याला आशीर्वाद दे.
अभिलाषा आयुष्यात खूप प्रगती करो, खूप प्रगती करो अभिलाषा.
लवकर लग्न कर, आम्हाला नाचायचंय.
मग मग अभिलाषाला
भावजा पैसे टाक.
झालं
चल
बापा.
चला मंडळी आम्ही निघतोय मस्तपैकी. भाऊ पण निघतोय पिंजऱ्यान पोपट बोले.
भाई थांब, पाया
पिंजऱ्याने पोपट बोले.
मग
पडू दे.
अभि यांचा इतिहास काय? पुण्यातलेच आहेत काय?
हो, म्हणजे पुण्यातले नाही, म्हणजे धनकवडीमध्ये, पुण्यामध्ये धनकवडी पुण्यामध्ये कात्रजच्या इथे.
नाही म्हणजे यांचा कुठे मठ वगैरे काय काय मंदिर कुठे? धनकवडीमध्ये. म्हणजे कात्र, आता आपण कात्रजमध्येच आहोत ना? हम्म, आता कात्रजमध्ये नाहीये का?
हा, नाही नाही नाही, कात्रजमध्ये नाही.
चालेल, चला मस्तपैकी खूप भारी वाटला भेटून आणि लवकरच आपता होईल.
बाय बाय, भेटू लवकरच.
कळला
बुटा दाखव ना भाई. गाईच कोणची बुटा गोरी आहे?
तुम्ही नवीन घातले आता दिवाळीला आलेली बरोबर?
दिवाळीला आलेली नाही, बड्डेची आहेत ती माझे.
मग बड्डेला घातलेली ती.
मग भाई ब्रँड कुठला भाई?
हा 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 मगरमच्छ. नाही नाही दिवाळी, मला वाटलं दिवाळी, दिवाळी बी काहीतरी भेटला ना तुला?
साडेबारा दिवाळी नाही भेटले. स्वामी समर्थांची फ्रेम कसली
प्रेम भेटलेली आहे. थांबा जरा. आणि मम्मी आलेली आहे. चला हो निघताय, मम्मी पळाली. <laughs> चला चला चलो चलो चला बाय, जावा तुम्ही. <laughs> चला इथं आपला चार्जर आहे. चल दीदी बाय, भेटू आपण परत. कधी भेटायचं आता? परवा भेटू, परवा भेटू. चालेल चल. चलो चार्जर घेऊ दे, नाही तर चार्जर विसरायचो, सर्व राहून जायचा. मेन चार्जर आहे, बाकीची गँग. चल ताई, चला चलो, बाय बाय बाय. आता निघतो आम्ही इकडून आणि डायरेक्ट जाऊ दगडूशेठला आणि तुम्हाला एक दर्शन करतो मी. बघा, राधा राणी की जय. बोल राधे राधे. हा पण चला मंडळी, अभिलाषाच्या इथून निघालो आणि डायरेक्ट आलोय पुण्यामध्ये. पुण्यामध्ये म्हणजेच आपल्या दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई या मंदिरामध्ये. आणि मला असं वाटत ना जास्त गर्दी आहे. भाऊ आपला तिथं शूट कर,
भाई,
दोन्ही वेगवेगळे ठेवला काही.
बुटा मागाची आहेत.
अरे असू दे, नाही नाही नाही, ज्याला गरज असेल तो घेऊन जाईल. चला आणि या साईडला हार फुलांसाठी कसं दिलंय? वन फिफ्टी आणि टू हंड्रेड डायरेक्ट. चला आतमध्ये जाऊया. आणि इथे गेट नंबर पाचच आहे. या साईडला बाहेर पण सर्व तुम्हाला ओटी वगैरे घ्यायची असेल, नारळ वगैरे सर्व हार ते इकडे दिलेला आहे. आणि त्या आणि त्या साईडला मंदिर पास आहे गेट. या साईडला गेट आहे, तात्काळ दर्शनसाठी शंभर रुपये. बघा या साईडला पाहू शकता तुम्ही श्रीमंत दगडूशेठ हलवाई, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर पुणे. आणि बघा या साईडला खूप सारी मिठाई वगैरे साठी दुकान आहेत. मग इथं पण दुकानं बघू शकता, इथं पण दुकान आहे, सर्व इकडेच दुकान आहेत. तुम्ही जिथे पण जाल ना तिकडे दुकानच दुकान आहे. म्हणजे दर्शनासाठी काय टेन्शन नाहीये. या साईडला गाणी बोलत चालले, मस्त ऐकत गाणी, बंगाली बंगाली ना बाबा बोलतो बंगाली.
बोलवले आपल्याला नातांनी बोलवले.
आणि लवकरच मोबाईल बंद करा लाईक. मंदिरातून दर्शन झालं आणि आता आपण आलोय समर्थांच्या देवस्थानमध्ये, श्री स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये.
उभी व्हिडिओ घे ना, उभी उभी घे ना मागच्या.
चला आता मंदिरात आलोय आणि मंदिरात आल्याच्या नंतर दर्शन करून घ्या. स्वामी समर्थ महाराज की जय. मंडळी, हे आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिर आणि आपण जस्ट मंदिरातून दर्शन करून आलोय. हे बघा समोर पाहू शकता तुम्ही, आपले बाप्पा विराजमान आहेत. या साईडला श्रीमंत दगडूशेठ हलवाई, खूपच भारी, एकदम मस्त दर्शन करून घ्या. बघा श्रीमंत दगडूशेठ हलवाई, मस्त. आणि हा रोड पूर्ण बंद असतो गणपतीमध्ये, कारण की पूर्ण जाम लागलेला असतो या रोडवरती. आणि मी लास्ट टाइम आला ना जेव्हा सोलो ट्रिपला, तेव्हा या साईडला नाश्ता केलेला इकडे होता. आणि नेक्स्ट टाइम परत येणार आहे सोलो ट्रिप, त्या टायमाला आपण जरा गाड्या क्रॉस करूया. चला पटापट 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 पटापट. सॅमी घालून घालतो बुटा. चला मंडळी, डायरेक्ट पुण्यावरून आलोय पलावामध्ये आणि भाईने घेतलेली आईस्क्रीम क्रीम अँड चिल्समध्ये आणि सीताफळ का सीताफळ डायरेक्ट सीताफळ भेटतं.
सीताफळ सीताफळ नाही वाटत,
हो, ए कुठला दिलायस तू भाऊ? कस्टर्ड नाही का? काय म्हणजे ठीक आहे, आता खाऊन तर कोकोनट सारखा वाटतं जरा.
सीताफळ वाटत नाही रे.
हम्म हे बघा हा क्रीम अँड चिल्सचा. अच्छा इथे बसणे, बसायला बी इथे सोय.
ते नाकारचंद्रावर कमेंट करता तुम्ही, एवढं तर निर्लज्ज नका बनू. नीच लेवलच्या कशाला कमेंट करतात? माझं नाव खराब करून काय भेटणार आहे? अरे ऑलरेडी जर ना बोलायला गेलो ना तर भेटत मी जर असं बाहेर काढलं ना ना अख्खी दुनियाची वाट लावेन मी. एवढे बेकार कमेंट.
कमेंट येतात ते खूप घाण घाण कमेंट येतात ते. कोण करतं माहितीच नाही, पण ॲक्च्युली दुसऱ्या तिसऱ्या चॅनलवरती करू नका रे कमेंट जाऊन. आणि काय होतं माहिती का, खूप भांडणाचा विषय होतो, करणारा वेगळा होतो आणि ॲक्च्युली समजत नाही ना कोण करत आहे, हा मोठा इश्यू आहे. आणि कमेंट पण डेंजर असतात, एकदम डेंजर कमेंट. त्या असं करू नका. जो कमेंट करतो ना त्याने ऑफिशियल I डीवर केला ना तर समजेल नक्की कोण करतो कमेंट. अजून हे करतो आता उद्या इंस्टाग्रामवर जाऊन बघा सॅमीच्या, समजेल तुम्हाला काय होईल ते. कुठं बर्थडे बॉय?
बड्डे बाय गायब आहे. मग हा हा थांब एक मिनिट, आलो थांब. वाढदिवसाचे करोडो शुभेच्छा, उद्दंड आयुष्य लाभो. आणि ताप बी बघ तुला गरम गरम लागतंय. तेजस तुम्हाला माहिती असेल आपल्या ब्लॉग मध्ये नेहमी असतो आणि सध्या तो कामाला लागले म्हणून जरा बिझी आहे, कारण की लगीन करायचा ना या वर्षी त्याला बी. के अक्षय बरोबर बोललो ना, म्हणून जरा कामा विमाचा परफेक्ट लागलेला आहे. तशी काही कमी नाही आमच्या पोऱ्याला, पण असा कसा पोरगा बोलतो कामाला पाहिजेच ना. अरे बाबा गाड्या का घेतल्या? <laughs> बस आणि कार घेतलेली आहे. इथं चालू आहे महाराष्ट्राची आशा जत्रा खाटू श्यामला. तू का गेलता? हा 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 तेव्हा गेलते ना तुम्ही, बरोबर बरोबर आहे बरोबर आहे. चला, आणि गँग आमची कुठे आहे आतमध्ये सर्व? अरे मालकरी माणूस किंवा बिर्याणीचा वास तर नाही जे त्याच बरं मालकरी नाही बाबा, जेवून आलोय मी. मग इकडं यो फालुदा फ्लेवर आहे इथं बघा, कोशिंबीर. म्हणजे आज बिर्याणी केली वाटतं, दाल मुंडी आणि बिर्याणी. सही आहे सही सही आहे काम. अरे बाबू झोपले तर झोपू दे, बाबूचा काय झोपू दे. कोमल आमची बिचारी तब्येत रे लगीन झाल्या उतरली.
जास्त
झोपले का?
झोपलं.
झोप रे बाबा झोप, उठू नको, उठला तर अख्खे लोकांना उठवशील तू.